नागपूर शहरातील नंदनवन पोलीस स्टेशन हद्दीत येणाऱ्या दानिश काझी स्क्रॅप सेंटरवर काल रात्री एक भयानक घटना घडली. रात्री एक ते दीडच्या सुमारास भंगार व्यापारी अब्दुल रहीम यांच्यावर हल्ला करण्यात आला. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार अब्दुल रहीम दररोजप्रमाणे त्यांच्या दुकानात झोपला होता. त्यानंतर काही अज्ञात हल्लेखोरांनी त्यांच्यावर जाड लाकडी काठीने हल्ला केला आणि त्यांना रक्तबंबाळ केले व घटनास्थळावरून पळून गेले. घटनेची माहिती तेव्हा समोर आली जेव्हा भंगार व्यापाऱ्याचा मुलगा घटनास्थळी पोहोचला आणि त्याच्या वडिलांना रक्ताच्या थारोळ्यात पाहून तो थक्क झाला. वेळ वाया न घालवता जखमी अब्दुल रहीमला ताबडतोब जवळच्या वैद्यकीय रुग्णालयात नेण्यात आले, जिथे त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. त्यांची प्रकृती चिंताजनक असल्याचं सांगितलं जात आहे. माहिती मिळताच नंदनवन पोलिसांनीही घटनास्थळी पोहोचून तपास सुरू केला. पोलिसांनी अज्ञात हल्लेखोराविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे आणि परिसरात शोध मोहीम सुरू करण्यात आली आहे. सध्या हे स्पष्ट झालेलं नाही की हल्ल्यामागील कारण काय होते, शत्रुत्व, दरोडा की जुना वाद. नंदनवन पोलीस प्रत्येक दृष्टिकोनातून तपास करीत आहे.